गुजरात जायंट्सच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये मोठा उलटफेर, मोठे बवाल. गुजरातची टीम गेलेली आहे टॉपवरती. मुंबईच्या टीमला पछाडून गुजरातची टीम टॉप, गुजरातच्या टीमने स्थान पटकावलेले आहे. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुंबईची टीम कितव्या स्थानी आहे, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम कितव्या स्थानी आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल गुजरात जायंट्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये सामना झाला. गुजरात टीमने प्रथम बॅटिंग करताना 209 रन्स बनवलेल्या होत्या. यामध्ये सोफी डिवाइन हिने 42 बॉलमध्ये 95 धावांची खेळी केली. ॲश गार्डनरनेही 49 धावा बनवलेल्या होत्या. चेस करण्यासाठी आलेल्या दिल्ली कॅपिटल्सची टीम 6 बॉल्समध्ये 7 रन्स त्यांना हव्या होत्या. या परिस्थितीमधून सोफी डिवाइनने मॅच गुजरात जायंट्सकडे पलटली आणि गुजरात जायंट्सचा विजय झाला. दिल्ली कॅपिटल्सचा सामना हा पराभूत झाली. दिल्ली कॅपिटल्सकडून लिझल ली आणि लिझल लीने 86 धावांची खेळी केली. लॉरा वॉलवाटने 77 रन्स बनवल्या. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. या विजयाने गुजरात जायंटची टीम पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. गुजरात जायंटचे 2 सामन्यामध्ये 2 विजय झालेले आहेत, त्यांचे 4 पॉईंट झालेले आहेत आणि त्यांची टीम पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. दुसऱ्या स्थानावरती मुंबईची टीम आहे. मुंबईची टीमने 2 सामन्यांपैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. तिसऱ्या स्थानावरची बेंगलोरची टीम आहे. बेंगलोरच्या टीमचा एक सामना झाला आहे आणि एका सामन्यामध्ये त्यांचा विजय झालेला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती UP warriors आहे. UP वॉरियर्सचा एका सामन्यामध्ये एक पराभव झालेला आहे, त्यांचे 0 पॉईंट आहेत. तर पाचव्या स्थानावरती दिल्ली कॅपिटल्स आहे. दिल्ली कॅपिटल्सचे 2 सामन्यामध्ये 2 पराभव झालेले आहेत. तर या पॉईंट टेबलमध्ये आणखी उलटफेर होऊ शकतात. अजून टुर्नामेंट 1 महिना बाकी आहे. आता तर टुर्नामेंट सुरू झालेलं आहे, परंतु या झालेल्या टुर्नामेंटमध्ये गुजरात जायंटचे या पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व आहे. गुजरात जायंटची टीम पहिल्या स्थानावरती आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या 2 टीमा यावर्षी फायनलमध्ये पोहोचतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.